आज माजलगाव तालुक्यामध्ये भोगलवाडी फाटा येथे संत भगवान बाबा, राजमाता अहिल्यादेवी होळकर आणि स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा बॅनर असलेला इथं फाडण्यात आलेला आहे आणि काही समाजकंटकांनी तो बॅनर फाडून अ, इथे मनोज जरांगे पाटलांचं बॅनर लावलेलं आहे. कारण की उद्या उद्याच्याला आज याच गावामध्ये प्राध्यापक संघर्ष योद्धे लक्ष्मण हाके साहेब यांची भोगलवाडी पंचक्रोशीतील आणि धारूर तालुक्यातील लोकांनी सभा ठेवली होती. त्या सभेचा द्वेष मनात धरून काही समाजकंटकांनी रात्री इथं बॅनर फाडला. त्यांचा आम्ही सर्व ओबीसी बांधवातर्फे जाहीर निषेध करतो आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी समस्त ओबीसी समाजातर्फे आमची मागणी आहे. एक एक ओबीसी.
लाख ओबीसी.
एक ओबीसी.
लाख ओबीसी.
नवे पर्व.
ओबीसी सर्व.
नवे पर्व.
ओबीसी सर्व.
नवे पर्व.
ओबीसी.